बहिणींसाठी शिंदे साहेबांनी खूप काम केलं. हे महाराष्ट्र शासनाचा ज्यावेळेला महायुतीचं सरकार आलं, या महायुतीच्या सरकार आल्यानंतर हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारं हे सरकार, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेतले, भगवध्वज हातात घेतला. दीन दलितांसाठी राष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी, तालुक्यामध्ये विकासाची गंगा सर्वसामान्यपर्यंत पोहोचली पाहिजे या भावनातल्या सातत्याने आपण काम करतो. साहेब, तुम्ही सांगितलं की देवाने कृपा केली, पाऊस पडला नाही. पाऊस पडणारच नाही सामोर, कारण आहे त्याला आपण चांगल्या विचाराने काम करतो, त्यामुळे निसर्गही साथ देतो, निसर्गाने त्यामुळे आपल्याला साथ दिलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. निसर्ग चांगल्या कामामागे उभा राहतो आणि हा चोपडा तालुक्याचं वैशिष्ट्य, जो चांगलं काम करतो त्याच्या मागे सातत्याने उभा राहतो, ते दाखवून दिलं मला. एकीकडे सर्व लोक असताना या चोपडा तालुक्याच्या सर्वसामान्य माणसांनी धनुष्यबाणासमोरचं बटन दाबलं आणि महायुतीचा उमेदवार म्हणून प्राध्यापक चंद्रकांत सोनवणेला निवडून आणलं. तुमच्या मी ऋणात राहू इच्छितो. तुमच्यामुळे सरकार आलं. हे सरकार आल्यानंतर सरकारला वाटलं की आज आपल्यापर्यंत हे कार्यकर्ते, एखाद्या कार्यकर्त्याचं एखाद्या व्यक्तीचं काम पडल्यानंतर त्या व्यक्तीला तहसीलला जावं लागतं, पंचायत समितीला जावं लागतं, कृषी विभागात जावं लागतं. मग एक छोटंसं काम असेल आमचं की आमच्या याच्यावरती आमचा रेशनिंग कार्ड आहे, या रेशनिंग कार्डवरचं आमचं एखादी नाव कमी करायचं किंवा एखादी नाव टाकायचं, एवढ्या कामासाठी तहसील कार्यालयात गेल्यानंतर त्या ठिकाणी गर्दी, काही वेळेला भाऊसाहेब तहसीलदार साहेब भेटत नाही, काही वेळेला तो अधिकारी असतो डेस्कवरचा तो भेटत नाही. हे सारं विचार ज्यावेळेला आमदार बांधवांनी सभागृहामध्ये मांडलं, मंत्री महोदयांसमोर मांडलं, त्यावेळेला आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय योगेशजी कदम यांनी असं सर्क्युलर काढलं की शासन हे सर्वसामान्याच्या मदारी गेलं पाहिजे, त्यांच्या समस्या गावात जाऊन सोडवल्या पाहिजे. कारण प्रत्येकाला तहसीलला जाऊन आपला वेळ आणि आपला पैसा हा जो वाया जातो हा कुठेतरी थांबला पाहिजे. या भावनेतनं महाराष्ट्र शासनाने ज्या योजना आहे महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना आहेत, आमच्या तहसीलदार महोदयांनी सांगताना सांगितलं की काय काय योजना आहेत. याच्यामध्ये जिवंत सातबारा, आमचे पंजोबा आजोबा मरून गेले तरी त्यांचं उतारावरती अजून नाव आहे. कुठे गेल्यानंतर त्या अडचणी येतात म्हणून शासनाने GR काढला की ज्या मृत व्यक्ती आहे ज्यांचे ह्या उतारावर नाव बाजूला करायचं आणि जे जिवंत आहे त्यांचं नाव गावात लावायचं त्याला.